छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्योजक संतोष लड्डा यांच्या घरी झालेल्या दरोडा प्रकरणामध्ये पोलिसांनी मोठी कारवाई केलेली आहे. पोलिसांनी एका संशयित गुन्हेगाराचा एन्काउंटर केलेला आहे. अमोल खोतकर असं या गुन्हेगाराचं नाव आहे. तर सर्वप्रथम अमोलनं फायरिंग केल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे. पंधरा मे रोजी वळूज एम I D सीमध्ये या परिसरामध्ये उद्योजक संतोष लड्डा यांच्या घरातून दरोडेखोरांनी तब्बल आठ किलो सोनं आणि चाळीस किलो चांदी असा कोट्यावधींचा ऐवज लंपास केला होता. त्याचं एन्काउंटर आता झालेलं आहे.
खोतकर हा जखमी झाला. त्याच्या उजव्या दंडावरती मागच्या बाजूला ती गोळी लागलेली होती गाडीत असताना. त्याच्याबरोबर त्याची गर्लफ्रेंड पण होती, आफिसा उर्फ खुशी नावाची, ती पण गाडीत मागच्या बाजूला बसलेली होती. आणि त्यानंतर आमच्या अधिकाऱ्यांनी त्याला हॉस्पिटल घाटीला ॲडमिट केलेलं होतं आणि नंतर त्याला डॉक्टरांनी मयत घोषित केलेलं आहे. त्या संदर्भामध्ये पोलीस स्टेशनचा गुन्हा देखील दाखल झालेला आहे.